बार्शीटाकळी तालुक्यामध्ये महसूल विभागाच्या वतीनं अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेताच्या पंचनाम्याला सुरुवात. बुधवारी आणि गुरुवारी पिंजर आणि खेरडा मंडळामध्ये अतिवृष्टीनं पावसाचा मोठा हाहाकार झाला. या अतिवृष्टीनं सर्व शेत जलमय झाल्यामुळे कुठे बंधारे फुटले तर कुठे नाले फुटून शेतकऱ्यांच्या शेतात सर्व पाणी घुसलं. शेतकऱ्यांच्या पिकाची ऐशी तैशी झाली. परिणामी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी तातडीनं आदेश काढल्यामुळे बार्शीटाकळी तालुक्यातील नुकसान झालेल्या पिकांच्या सर्वेला सुरुवात करण्यात आली. शुक्रवारी तातडीनं प्रभारी नायब तहसीलदार अक्षय नागे, तालुका कृषी अधिकारी संध्या करवा, पिंजरचे मंडळ कृषी अधिकारी राठोड, महसूल मंडळ अधिकारी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक इत्यादींनी भेंडीमहाल येथील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची भेटी घेऊन त्यांची शेताची पाहणी केली आणि तातडीनं पंचनाम्याला सुरुवात करण्यात आली. यामध्ये अक्षय नागे, प्रभारी तहसीलदार तथा नायब तहसीलदार निवासी बार्शीटाकळी, श्रीमती संध्या करवा मॅडम, तालुका कृषी अधिकारी, पिंजरचे मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक कृषी पर्यवेक्षक संघपाल वाहुरवाघ, पाणी फाउंडेशन बार्शीटाकळी तालुका समन्वयक संदीप राठोड, तालुका युवा मोर्चा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी संदीप थोरात, कृषी सहाय्यक तलाठी श्रीमती मोहिनी थोटांगे, तलाठी ज्ञानेश्वर हजारे, राठोड साहेब मंडळ अधिकारी कृषी, सरपंच प्रदीप राठोड, उपसरपंच सुधाकर चव्हाण, पोलीस पाटील राम महले, दिनेश राठोड, अतिवृष्टीने अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेले मनीष देशमुख, मंगेश देशमुख, साहेबराव जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष उल्हास राठोड, मूलचंद जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी प्रवीण पवार, प्रकाश जाधव, अरविंद जाधव, मदन जाधव, सुधाकर जाधव, रामेश्वर राठोड, विजय चव्हाण, पवन चव्हाण, किसान राठोड, मधुकर राठोड सर्व इत्यादी शेतकरी यावेळी उपस्थित होते. प्रशासनाने शेतकऱ्यांकडून आनंद व्यक्त केला जातोय. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.
आपल्या संपूर्ण बार्शीटाकळीमध्ये पावसाची मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यामध्ये देखील भेंडीमहाल साजामध्ये खेरडा मंडळ आणि भेंडीमहाल, भेंडीकाजी या आसपासच्या परिसरामध्ये थोडा जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे. अतिवृष्टी स्वरूपाचा हा पाऊस आहे. त्या अनुषंगाने आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या निर्देशानुसार कृषी अधिकारी करवा मॅडम, त्यानंतर तहसीलदार इथले, त्यानंतर आपले सगळे तलाठी, कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी वावरुवाग साहेब, त्यानंतर राठोड साहेब सगळे पाहणी करण्याकरिता आज इथे उपस्थित आहेत. तरी मंडळ अधिकारी, कृषी अधिकारी, त्यानंतर आपले तलाठी यांना निर्देश देण्यात आले आहेत की संपूर्ण गावाची पाहणी करून ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, ज्या ज्या लोकांचे शेताचं बांध फुटून शेताचं आत्ताच पेरणी केली होती लोकांनी, त्यामुळे जे काही शेताचं नुकसान झालं आहे त्याची पाहणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला देण्यात आले.
संत्रा पीक, मिरची जे झाले
आणि त्या अनुषंगाने अहवाल प्राप्त होताच संबंधित अतिवृष्टीबद्दलची जो काही नुकसानीचा अहवाल आहे तो माननीय जिल्हाधिकारी कार्यालयांना सादर करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.